राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. विशेषतः मालवण नगर परिषद तसंच नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं आरोप प्रत्यारोपांची मालिका जोर धरताना दिसत आहे. राज्यात सत्तेत एकत्र असलेल्या महायुतीतील मित्रपक्षांनीच एकमेकांवर केलेल्या आरोपांमुळे मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार nilesh rane यांनी भाजपवर पैशांचे वाटप केल्याचा आरोप केला असून एका भाजप कार्यकर्त्याच्या घरावर त्यांनी धाडही टाकली होती. आता या प्रकरणात शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार vaibhav naik यांनी उडी घेतली आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde मालवणच्या दौऱ्यावर पैशांच्या बॅगा घेऊन आल्याचा दावा केला आहे. vaibhav naik यांनी या संदर्भात eknath shinde यांचा व्हिडिओही सोशल मीडियावर शेअर केला आहे. तसंच vaibhav naik यांनी nilesh rane यांच्यावरही मतदारांना पैसे वाटल्याचा गंभीर आरोप केलाय. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर हल्लाबोल केलाय. sanjay raut यांनी एक्सवर eknath shinde यांचा व्हिडिओ शेअर करत म्हटलं की शिंदे मालवणात आले, येताना बॅगेतून काय आणलं? मालवणात भाजपाच्या थैल्यांना बॅगेने उत्तर. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हेच धोरण सध्या शिंदे शिवसेनेकडून प्रत्येक निवडणुकीत राबविलं जात आहे, असा आरोप माजी आमदार vaibhav naik यांनी केला आहे. हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी मालवणच्या जनतेने विचारपूर्वक मतदान करावं, असं आवाहन vaibhav naik यांनी मालवणच्या जनतेला केलं आहे.
एकतर ठाकरे गट शिंदे गट एकत्र आलाय आणि दुसऱ्या बाजूला विरोधात आहेत राणे आणि राणेंचेच एक पुत्र तुमच्यासोबत आहे.
नाही, खरं तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे.
अ, साहेब, अ, मालवणमध्ये एकनाथ शिंदेंचा काल ज्यावेळी दौरा झाला त्यावेळी तुम्ही अ, फेसबुक पोस्ट केली आणि एकनाथ शिंदेंचा एक व्हिडिओ अ, पोस्ट केला आहे. काय नेमकी घटना आहे?
नाही, मालवणात ज्या पद्धतीने पैसे वाटप सुरू आहे दोन्ही पक्षाकडनं, त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे.
व्हिडिओ पोस्ट केला त्या संदर्भात काय?
नाही, व्हिडिओ पोस्ट केला आहे ती आपण माहित असेल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतंय आणि दोन तासाच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा आहे.
या निवडणुकीत काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.